आजचा दिनविशेषच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पंधरा ऑगस्ट रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. पंधरा ऑगस्ट हा भारताचा स्वातंत्र्य दिवस आहे. हा दिवस प्रत्येक भारतीयाच्या हृदयातील अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारताने ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून मुक्ती मिळवली. हा दिवस केवळ स्वातंत्र्याचा उत्सव नसून तर आपल्या देशाच्या शौर्य, बलिदान आणि संघर्षाची आठवण करून देत. भारताचा स्वातंत्र्य दिवस हा प्रत्येक भारतीयासाठी अभिमानाचा आणि गौरवाचा दिवस आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताने इंग्रजांच्या दीर्घकालीन गुलामगिरीतून स्वातंत्र्य मिळवले. हा दिवस भारतीय इतिहासातील एक महत्त्वाचा टप्पा आहे. या दिवशी पंडित जवाहरलाल नेहरू यांनी दिल्लीच्या लाल किल्ल्यावर पहिल्यांदा तिरंगा फडकवला आणि आपल्या ऐतिहासिक भाषणात देशाला स्वातंत्र्याचे महत्त्व पटवून दिले. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने संपूर्ण देशात उत्साहाचं वातावरण असतं. शाळा, महाविद्यालय, सरकारी कार्यालय आणि विविध संस्थांमध्ये ध्वजारोहणाच्या कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. विद्यार्थी देशभक्तीपर गीत गातात, देशाच्या गौरवशाली इतिहासाचं वर्णन करणारी नाटके सादरी करतात. या दिवशी आपण आपल्या देशासाठी काहीतरी केलं पाहिजे, देशाच्या विकासात योगदान दिलं पाहिजे या विचारांची प्रेरणा प्रत्येक भारतीयाला मिळते. आपला भारत देश हा विविधतेत एकतेचा देश आहे. तिरंगा फडकवताना पाहून प्रत्येक भारतीयाच्या मनात देशाभिमानाची भावना अधिक दृढ होते. स्वातंत्र्य दिन हा फक्त एक ऐतिहासिक घटना किंवा स्मरण दिन नसून आपल्या देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक प्रेरणादायी दिवस आहे. जागतिक महानता दिवस म्हणजेच वर्ल्ड ग्रेटनेस डे हा एक अनोखा आणि प्रेरणादायी दिवस आहे, जो प्रत्येक व्यक्तीला त्याच्या अंतर्गत महानतेची आठवण करून देतो, ज्याचा उद्देश लोकांना त्यांच्या आत्मविश्वास, स्वमूल्य आणि उद्दिष्टांबद्दल जागरूकता निर्माण करणे आहे. महानता ही प्रत्येकाच्या आत असते, पण अनेकदा ती आपल्याला जाणवत नाही. वर्ल्ड ग्रेटनेस डे हा दिवस लोकांना त्यांच्यातील क्षमता ओळखण्यास आणि त्यांचा आत्मविश्वास वाढवण्यास मदत करते. या दिवशी लोकांना त्यांचे ध्येय आणि उद्दिष्ट यांची पुनरावृत्ती करावी आणि त्यांना साध्य करण्यासाठी नवी ऊर्जेने प्रेरित व्हावे असे आवाहन केले जाते. वर्ल्ड ग्रेटनेस डेच्या निमित्ताने विविध कार्यशाळा आयोजित केल्या जातात. हा दिवस फक्त वैयक्तिक महानतेचा उत्सव नसून तर सामाजिक बांधिलकी, एकोपाने कार्य करणे, एकत्रितपणे राहणे याची जाणीव करणार करून देणारा दिवस आहे. त्यानंतर पंधरा ऑगस्ट रोजी घडलेल्या घटना. पंधराशे एकोणीस पनामा सिटी शहराची स्थापना झाली. सोळाशे चौसष्ट शिवाजी महाराजांनी कुडाळ प्रांतात खवास खानाचा दुसऱ्यांदा पराभव केला. अठराशे चोवीस अमेरिकेतील गुलामगिरीतून मुक्त झालेल्या लोकांनी लायबेरिया राष्ट्राची स्थापना केली. अठराशे बासष्ट मद्रास उच्च न्यायालयाची स्थापना झाली. एकोणीसशे चौदा पनामा कालव्याद्वारे एस एस एकॉन हे पास होणारे पहिले व्यापारी जहाज होते. एकोणीसशे एकोणतीस ग्राफ झेपेलिन एक्सप्लोरर बनून जगाच्या सहलीसाठी निघाले. एकोणीसशे पंचेचाळीस दुसरे महायुद्धामध्ये जपानने शरणागती पत्करली. एकोणीसशे सत्तेचाळीस जवळपास एकशे नव्वद वर्षाच्या ब्रिटिश कंपनी आणि राजसत्तेनंतर भारताला ब्रिटिश राजवटीपासून स्वातंत्र्य मिळाले. एकोणीसशे सत्तेचाळीस पंडित जवाहरलाल मोतीलाल नेहरू स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान झाले. एकोणीसशे सत्तेचाळीस मोहम्मद अली जिना पाकिस्तानचे पहिले गव्हर्नर जनरल बनले. एकोणीसशे अठ्ठेचाळीस दक्षिण कोरिया देशाची निर्मिती झाली. एकोणीसशे साठ काँगो फ्रान्सपासून स्वतंत्र झाला. एकोणीसशे एकोणसत्तर इस्रोची स्थापना झाली. एकोणीसशे एकाहत्तर अमेरिकन डॉलरचे सोन्याशी असलेले संधान खंडित झाले. एकोणीसशे एकाहत्तर बहरीनला युनायटेड किंगडमपासून स्वातंत्र्य मिळाले. एकोणीसशे पंच्याहत्तर बांगलादेशात लष्करी उठाव, शेख मुजीबुर रहमान कुटुंबियाची हत्या. एकोणीसशे ब्याऐंशी भारतात रंगीत टेलिव्हिजन प्रसारण सुरू झाले. एकोणीसशे पंच्याऐंशी आसाम करारावर स्वाक्षरी, भारत सरकारचे प्रतिनिधी आणि आसाम चळवळीच्या नेत्यांमध्ये आंदोलन संपवण्यासाठी एक करार. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मिले सूर मेरा तुम्हारा दूरदर्शनवर प्रथमच प्रसारित झाले. दोन हजार सात पेरूजवळ पॅसिफिक महासागरात रिश्टर मापन पद्धतीनुसार आठ पॉईंट शून्य तीव्रतेचा भूकंप, यामध्ये पाचशे चौदा जण ठार तर एक हजार नव्वद जण जखमी झाले. दोन हजार एकवीस तालिबानने अफगाणिस्तानवर कब्जा केला. पंधरा ऑगस्ट रोजी घडलेले जन्म. सतराशे एकोणसत्तर नेपोलियन बोनापार्ट फ्रान्स फ्रान्सचा सम्राट. सतराशे अठ्ठ्याण्णव सेंगोली रायन्ना भारतीय योद्धा. अठराशे पासष्ट मिकाओ उसी रेकीचे निर्माते. अठराशे सदुसष्ट गणपतराव जोशी रंगभूमी अभिनेते. अठराशे बहात्तर योगी अरविंद घोष क्रांतिकारक तत्वचिंतक. अठराशे बहात्तर सी अरबिंदो भारतीय गुरु, कवी आणि तत्वज्ञ. अठराशे त्र्याहत्तर रामप्रसाद चंदा भारतीय पुरातत्विक व इतिहासकार. एकोणीसशे चार जॉर्ज क्लाइन मोटार व्हीलचेअरचे शोधक. एकोणीसशे बारा उस्ताद अमीर खां इंदोर घराण्याचे संस्थापक. एकोणीसशे तेरा भगवान रघुनाथ कुलकर्णी लेखक कवी. एकोणीसशे पंधरा इस्मत चुगताई उर्दू कथा पटकथा लेखिका. एकोणीसशे सतरा सरोजिनी शारंगपाणी लेखिका. एकोणीसशे बावीस वामनदादा कर्डक लोककवी. एकोणीसशे एकोणतीस उमाकांत ठोंबरे साहित्यिक आणि वीणा मासिकाचे संपादक. एकोणीसशे पंचेचाळीस बेगम खालिदा जिया बांगलादेशच्या पंतप्रधान. एकोणीसशे सत्तेचाळीस राखी गुलजार चित्रपट अभिनेत्री. एकोणीसशे अठ्ठावन्न सिंपल कपाडिया अभिनेत्री आणि वेशभूषाकार. एकोणीसशे एकसष्ट सुहासिनी मणिरत्नम भारतीय अभिनेत्री आणि पटकथा लेखक. एकोणीसशे चौसष्ट मेलिंडा गेट्स बिल आणि मेलिंडा गेट्स फाउंडेशनच्या सहसंस्थापिका आणि बिल गेट्स यांच्या पत्नी. एकोणीसशे एकाहत्तर अदनान सामी भारतीय गायक आणि संगीतकार. एकोणीसशे पंच्याहत्तर विजय भारद्वाज भारतीय क्रिकेटपटू. एकोणीसशे ब्याण्णव भास्करन अडहान भारतीय बुद्धिबळपटू. त्यानंतर पंधरा ऑगस्ट रोजी घडलेले निधन. एक हजार सत्तावन्न मॅकबेथ स्कॉटलंडचा राजा. अकराशे अठरा अलेक्सिस पहिला कॉमेन्स बायझेंटाईन सम्राट. एकोणीसशे पस्तीस will Rogers American अभिनेते. एकोणीसशे बेचाळीस महादेव देसाई स्वातंत्र्य सेनानी महात्मा गांधींचे स्वीय सहाय्यक. एकोणीसशे चौऱ्याहत्तर स्वामी स्वरूपानंद यांनी समाधी घेतली. एकोणीसशे पंच्याहत्तर शेख मुजीबुर रहमान बांगलादेशचे संस्थापक राष्ट्राध्यक्ष. दोन हजार चार अमरसिंग चौधरी गुजरातचे मुख्यमंत्री. दोन हजार पाच व्यंकट सत्यनारायण भारतीय त्वचाशास्त्रज्ञ. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या परिचितांना शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करण्याचे विसरू नका.